श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेच्या वतीनं शिवजयंतीनिमित्त 3 दिवसीय शिवचरित्रपर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आलं आहे. व्याख्यानाच्या दुसऱ्या दिवशी प्रसिद्ध शिवव्याख्यानकार, लेखक, पत्रकार संजय आवटे यांचे छत्रपती शिवाजी महाराज अवतरले तर या विषयावर नॉर्थ पॉइंटच्या मैदानावर शिवव्याख्यान संपन्न झालं आहे. त्यांनी आपल्या व्याख्यानात छत्रपती शिवरायांचा इतिहास, त्यांचा संघर्ष यांसह शिवरायांच्या अष्टपेलू व्यक्तिमत्वावर सखोल असे मार्गदर्शनही केलं आहे. आजच्या तरुण पिढीला छत्रपती शिवरायांच्या विचारांची कशी गरज आहे हे पटवून देण्यासह चुकीचा इतिहास सांगणाऱ्यांवर टीका त्यांनी देखील केली आहे.
शिवचरित्र वाचलं की काहीतरी वेगळे शिवाजी महाराज आपल्या समोर येतात. चरित्र केळुसकरांचं आहे, जदुनाथ सरकारांचं आहे, सेतू माधवराव पगडींचं आहे. प्रत्येकाची मांडणी वेगळी आहे. कॉम्रेड गोविंद पानसरे, कॉम्रेड शरद पाटील, प्रत्येकाची मांडणी वेगळी आहे. आणि ही गंमत आहे इतिहासाची. इतिहासाचं वेगळेपण असं असतं की इतिहास हा समकालीन असतो आणि त्यामुळे इतिहास वारंवार लिहावा लागतो. एकदाच लिहून झाला की संपला असं होत नाही. खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा होते तेव्हा त्या अर्थानं लोकशाही नव्हती, तेव्हा त्या अर्थानं संविधान नव्हतं, तेव्हा त्या अर्थानं सेक्युलरिझम वगैरे कल्पना नव्हत्या, तेव्हा त्या अर्थानं समाजवाद, साम्यवाद या कल्पना नव्हत्या. पण आज मात्र शिवचरित्र वाचताना, शिवचरित्र पाहताना असं वाटतं की अरे, या सगळ्या संकल्पनांच्या अनुषंगानं सुद्धा काहीतरी बोललं पाहिजे, काही विचार केला पाहिजे. शिवाजी महाराज वाचताना मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तुमच्यापैकी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, माझ्याही आयुष्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज अगदी शालेय वयात येतात, शाळेच्याच वयामध्ये येतात. मगाशी आमची उत्कर्षा खूप छान बोलत होती. तुम्ही हे खूप चांगलं केलं बरं का. ही सगळी नवीन मुलं आहेत, ती बोलतायत, ती मांडतायत, ती विचार करतायत, हे फार महत्वाचं आहे. नाहीतर अलीकडे झालंय असं की खिशातला जो काही शत्रू आहे आपला, त्या शत्रूनं लहान मुलांनी विचारच करू नये अशा प्रकारची व्यवस्था आपण तयार करून टाकलेली आहे. सगळे पालक, पालिका इथे मला मोठ्या संख्येनं दिसत आहेत. अनेकदा मुलांनी विचार करू नये यासाठीच मोबाईलचा वापर केला जातो असं वाटतं.
शिवचरित्रपर व्याख्यानाच्या दुसऱ्या दिवशी छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला अभिवादन करून दीप प्रज्वलन करत सुरुवात करण्यात आली आहे. तर यावेळी प्रमुख पाहुण्यांसह शिवव्याख्यानकार संजय आवटे यांचा देखील सत्कार करण्यात आला आहे. याप्रसंगी महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील, भगवान गर्दे, नरेंद्र सुर्वे यांच्यासह पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.